आज देवदिवाळी आहे तर तात्यांनी सकाळी वाड्यासाठी तवसं देऊन दिवाळी संपली म्हणून कंदील काढून वाडीतील मानकऱ्यांची विडे भरण्यास सुरुवात करून सकाळी गुरांना आरती आणि गोडधोड खाऊ घालायचे म्हणून आईने मिक्सरला तांदळाचे कणी लावून घावणे बनवायला घेतले. गुरांना तर घावणे खायला असणारच आहे, त्यामुळे आपल्याला पण कोरी चहा आणि घावणे खायला भेटतील. कोरी चहा आणि घावणे कसे लागतात ते तुम्हाला माहितीच आहे, ते काय सांगायची गरज नाही. गाई बैल शेतकरी बळीराजांसाठी राब राब राबतो, त्यांची आज आरती करायची आहे म्हणून गोट्यात बाबांनी गुरांची आरती करून घेतली. आता गुरांसाठी गोडधोड खायला पाहिजे म्हणजे घावणे घातलेले. सकाळी तात्यांनी वडे बनवण्यासाठी तोसं दिलं होतं, त्यांची वडे बनवण्याची प्रोसेसिंग चालू आहे. तोसं किसून गूळ टाकून त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून पिठात कडतवणी टाकायचं म्हणून गरम करायला ठेवलेलं. पीठ मळून घेतलेलं, पण पुढची प्रोसेसिंग वडे बनवायची दाखवायची राहून गेली. देवदिवाळी आहे तर देवाची पूजा करून वाडीतील मंडळींनी मानकऱ्यांची घरा घेतली. साध्या पद्धतीने रांगोळी काढून रांगोळीची चार बोटं वडून चटई धोतर घालून 5 पानांचा एक विडा आणि असे 5 विडे बनवून एक एक पानांचा मानकऱ्यांसाठी विडा ठेवून आज बारीक सुपारी लागणार आहे म्हणून कालच फोडून ठेवलेली होती सुपारी. विड्यावर ठेवायला कोवळं खोबरं लागणार असल्यामुळे काल दादाने नांदवड्यामधून 2 नारळ घेऊन आला होता. नारळ इतके मोठे होते की त्यामध्ये पाणी पण एक तांब्याभर होता. मातीतून सोनं उगवणाऱ्या देशातील करोडो जनतेचे पोट भरण्यासाठी दिवस रात्र कष्ट करणाऱ्या बळीराजाला कोटी कोटी वंदन. या देवदिवाळी निमित्त तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला मनपूर्वक शुभेच्छा. वाडकरी मंडळींनी सर्वांच्या घरोघरी विडे भरून इडापिडा टळो बळीच राज्य येऊ दे असं गाराणं घालून पुढच्या वर्षी पण कंदील कामी यावा म्हणून वाडकऱ्यांनी दिवाळीत लावलेला कंदील काढून आजची देवदिवाळी पारंपरिक पद्धतीने पार पडली.